नाशिकमध्ये दोन हजार सत्तावीस मध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर मुंबईतल्या ट्रेनची संख्या मुंबईमध्ये येणाऱ्या ट्रेनची व्यवस्था करण्यात येते आहे आणि या सोव्या सेवा सुविधांसाठी एक हजार शंभर कोटी रुपये खर्च होणार असल्याचं भारतीय रेल्वेचे अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी स्पष्ट केलं आहे. मुंबईच्या मेट्रोनं प्रवासाचा एक मोठा टप्पा गाठला आहे. मेट्रो नेटवर्कमधल्या टू ए आणि सात या मार्गिकांवर एकोणचाळीस महिन्यामध्ये वीस कोटी प्रवाशांनी प्रवास केलेला आहे. त्यामुळे मुंबईकरांनी मेट्रो प्रवासाला पसंती दर्शवल्याचं पाहायला मिळतंय. मुंबईतल्या वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये टेस्लानं आपली पहिली चार्जिंग सुविधा सुरू केली आहे. टेस्लानं पंधरा जून रोजी बीकेसीमध्ये आपल्या पहिल्या शोरूमच्या लॉन्चिंगसह भारतीय बाजारपेठेमध्ये अधिकृत प्रवेश केला होता आणि आता पहिली चार्जिंग स्टेशनही सुरू केलं आहे. पालघरमध्ये पाणेरी नाल्यामध्ये एका कंपनीनं रासायनिक पाणी सोडलं, त्यामुळे प्रदूषण नियंत्रण मंडळानं या पाण्याचे नमुने आता तपासणीला पाठवले. त्याचबरोबर स्थानिकांनी सुद्धा या कंपनी व्यवस्थापकाला जाब विचारत धारेवर धरलं. नाशिकमधल्या येवला पंचायत समिती कार्यालयासमोर ग्रामस्थ विद्यार्थ्यांनी उपोषण केलं. कुसूरगाव ते म्हसोबावाडी वस्तीशाळा या भागामध्ये उपोषण करण्यात आलं. सार्वजनिक रस्त्यावरील अतिक्रमण काढून रस्ता खुला करण्याची मागणी या आंदोलनामध्ये करण्यात आली. छत्रपती संभाजीनगरमध्ये जिल्हा नियोजन समितीच्या कामांमध्ये शिस्त येणारे शासनानं नव्या मार्गदर्शक सूचना जारी केलेल्या आहेत. त्यानुसार समिती दर तीन महिन्यांनी कामाची प्रत्यक्ष पाहणी करणार आहे, तर जिल्हाधिकाऱ्यांनाही दहा टक्के कामाची पाहणी करावी लागणार आहे. यामध्ये कामाचा दर्जा आणि पारदर्शकता यावर लक्ष दिलं जाणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये शहानूरवाडी दर्गा परिसरात एक एटीएम मशीन फोडण्याचा प्रयत्न चोरट्यांनी केला. त्यामुळे एटीएम मशीन आणि केबिनमधल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं नुकसान झालं. या प्रकरणात चार अज्ञात आरोपींविरोधात जवाहरनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी याबाबत अधिक तपास सुरू केला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये जायकवाडी धरणाच्या मुख्य गेटमधून सुरू असलेल्या पाण्याचा विसर्ग बंद करण्यात आला. जायकवाडी धरणामध्ये केवळ एक हजार सहाशे क्युसेकनं आवक सुरू आहे. उजव्या कालव्यातून एक हजार दोनशे क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पालघरमध्ये मनोरजवळ एक व्यक्ती बेशुद्ध होऊन पडला होता. यावेळी पालघरचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी या व्यक्तीला तातडीनं रुग्णालयामध्ये दाखल केलं. या भागामध्ये पाहणी करत असताना पोलीस अधीक्षकांना सुद्धा व्यक्ती बेशुद्ध अवस्थेत पडलेला दिसला. भंडाऱ्यातल्या सिहोरामध्ये चोरट्यांनी ज्वेलरीचं दुकान फोडलं. या चोरट्यांनी दुकानातून पंधरा लाखांचा मुद्देमाल लंपास केला. यावेळी चोरट्यांनी दुकानातलं सीसीटीव्ही कॅमेरा चोरून नेले. या प्रकरणात पोलिसांनी आता अधिक तपास सुरू केला आहे.
रायगडच्या अलिबागमध्ये सांबर कुंड धरण प्रकल्पाच्या कामातल्या अडचणींमध्ये वाढ झाली. या प्रकल्पासाठी जमिनीला उच्च दर द्यावा असे निर्देश असताना प्रशासन दिशाभूल करत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे आणि त्याचबरोबर जमिनींना उच्च दर देण्याची मागणीही करण्यात आली आहे. नाशिकच्या निफाडमध्ये कोळगावात ग्रामस्थांनी आणि शेतकऱ्यांनी उपोषण केलंय. कोळगाव ते देवगाव रस्त्याची प्रचंड दुरवस्था झाल्यानं हे उपोषण करण्यात आलं. या उपोषणाला अनेक मित्रमंडळ आणि संघटनांनी पाठिंबा दिला आहे. नाशिकच्या येवल्यामध्ये कोपरगावात संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीनं सीमेवर लढणाऱ्या सैनिक बांधवांसाठी एक राखी जवानो के नाम हा उपक्रम राबवण्यात आला. संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीनं शिर्डी ते श्रीनगर अशी यात्रा काढून राख्या संकलनाचं हे काम करण्यात येत आहे. यावेळी येवलेकरांनी उपक्रमाचं उत्स्फूर्त स्वागत केलं. बोगस दिव्यांग प्रमाणपत्र सादर करून प्राथमिक शाळेतल्या शिक्षकांनी बदलीचा लाभ घेतल्याचा आरोप प्रहारने केला. त्यामुळे बोगस दिव्यांग प्रमाणपत्र सादर करणाऱ्या शिक्षकांवर कारवाई करा अशी मागणी प्रहारच्या पदाधिकाऱ्यांनी केली. पुण्यामधल्या आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी शिक्षण अधिकाऱ्यांच्या खुर्चीचं रस्त्यावर त्यांना आणत निषेध केला. मेघना बोर्डीकरांच्या वादग्रस्त विधानानंतर परभणी जिल्ह्यातले ग्रामसेवक आता आक्रमक झालेत. एक दिवसीय काम बंद ठेवून निषेध व्यक्त केला. मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवून मेघना बोर्डीकरांना समज द्यावी अशी मागणी केली आहे. शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी कैलास गोरंट्याल यांच्यावर टीका करताना खाटीक समाजाबाबत वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. या पार्श्वभूमीवर हिंदू खाटीक समाज संघटनेचे कार्याध्यक्ष किरण इंगुले आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी खोतकरांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. याबाबत पोलीस ठाण्यामध्ये निवेदन देण्यात आलं. अमरावती महानगरपालिकेच्या विरोधात हॉकर संघटनेचा हातात नकली बंदूक घेऊन मोर्चा काढला. अमरावती शहरामध्ये रस्त्याच्या कडेला असलेल्या छोट्या मोठ्या व्यावसायिकांवर पालिकेकडून कारवाई होतीये आणि याविरोधात व्यावसायिकांनी मोर्चा काढून अतिक्रमण थांबवण्याची मागणी केली आहे. सांगलीच्या विटामध्ये वकिलांनी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला. वकील विशाल कुंभार यांच्यावर पोलिसांकडून चुकीच्या पद्धतीनं कारवाई करत त्यांना ताब्यात घेतल्या घेण्यात आलेलं आणि हा प्रकार कायद्याचं उल्लंघन करणार असून संबंधित पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी वकिलांनी केली आहे. समृद्धी महामार्गात जाणाऱ्या जमिनीचं मूल्यांकन कमी दाखवून फसवणूक करण्यात आल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. समृद्धी महामार्ग बाधित शेतकऱ्यांसोबत परभणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक पार पडली. यावेळी शेतकरी आणि जिल्हाधिकारी यांच्यामध्ये खडाजंगी झाली. जुन्या पद्धतीनं शेतीचं मूल्यांकन करून चांगला मावेजा मिळवून द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी सहा ऑगस्टला दिल्लीतल्या कर्तव्य भवनाचं उद्घाटन करणार आहेत. त्यानंतर संध्याकाळी कर्तव्य पथावर आयोजित कार्यक्रमाला संबोधित करणार असल्याची माहिती आहे. हे नवं कर्तव्य भवन आधुनिक प्रशासन व्यवस्थेचं प्रतीक ठरणार आहे.
मुंबई इमारत दुरुस्ती आणि पुनर्रचना मंडळामध्ये मास्टर लिस्टचा घरांच्या वाटपात गैरव्यवहार झाल्याचा प्रकार समोर आलाय. भूसंपादन यादीतली बनावट नावं कागदपत्रांच्या आधारे एकोणीस जणांनी म्हाडाची घरं मिळवल्याचं समोर आलंय. या प्रकरणात पोलिसांमध्ये आता गुन्हा दाखल झालाय. जळगाव जिल्ह्यामध्ये अनेक भागात पुरेसा पाऊस नाहीये, त्यामुळे शेतकऱ्यांना हातानं पाणी देऊन पीक वाचवावं लागतंय. पाऊस नसल्यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला असून सोयाबीन पिकं संकटात सापडली आहेत. नाशिकच्या येवल्यामध्ये सावरगावमध्ये महसूल सप्ताह संपन्न झाला. या सप्ताहात नागरिकांना विविध दाखल्यांचं वाटप केलं. त्याचबरोबर घरकुल संदर्भातली कामं, कृषी विभागाची कामं, रेशन कार्ड या संदर्भात प्रशासनाच्या वतीनं समस्यांचं निवारण करण्यात आलं. जळगाव जिल्ह्यात अनेक ठिकाणी मिरवणूक काढत कानबाई मातेचं विसर्जन करण्यात आलं. विधिवत पूजन करून मातेचं स्वागत करण्यात आलं होतं. फुगड्या आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरात मातेचं विसर्जन करण्यात आलं. पुसदमधल्या मारवाडी खुर्द इथं हनुमान मंदिरातही नंदीला अखेरचा निरोप देण्यात आला. नंदीच्या निधनानंतर त्याची गावातून अंत्ययात्रा काढण्यात आली. अनेक वर्षांपासून नंदीची पूजा केली जात होती. साताऱ्यातल्या कराडमध्ये प्रीतीसंगम घाटावर मगरीचं दर्शन झालं. छायाचित्रकार सुरेश पवार यांनी ड्रोन कॅमेऱ्याच्या साहाय्यानं मगरीचं छायाचित्रण केलंय आणि या परिसरामध्ये वारंवार मगरीचं दर्शन होत असल्यामुळे नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचं आवाहन करण्यात आलंय. जळगावमध्ये एमआयडीसी परिसरात ई सेक्टरमध्ये एक बॅटरी कंपनीतून चोरट्यांनी सत्त्याण्णव हजारांच्या धातूच्या प्लेटची चोरी केली. या प्रकरणात एमआयडीसी पोलिसांनी चोवीस तासात दोन जणांना अटक केली. या आरोपींकडून सत्त्याण्णव हजारांच्या प्लेट आणि चोरीसाठी वापरलेली रिक्षा जप्त करण्यात आली. पुण्यामध्ये आंबेगाव पोलिसांनी दुचाकी चोरी प्रकरणामध्ये तिघांना अटक करत चार गुन्हे उघडकीला आणलेत. आरोपींकडून दोन लाख किमतीच्या पाच दुचाकी जप्त केल्यात आणि या चौकशीमध्ये त्यांनी आंबेगाव हद्दीतून दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली आहे. नाशिकच्या येवल्यामध्ये एका चित्रपटगृहात नरसिंह चित्रपट प्रदर्शित झाला. या चित्रपटगृहात नरसिंह चित्रपट सुरू असताना भाविकांनी नरसिंह भगवंताची आरती केली. यावेळी सर्व प्रेक्षकांनी आरती म्हणत हरे कृष्णा हरे राम असा जयघोष केला.